नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण यू पी एस प्रमाणे खाजगी नोकऱ्यांमध्येही पेन्शन वाढण्याची मागणी सुरू, तुम्हाला मिळणार इतका फायदा, पहा अपडेट, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये आज आपण खाजगी कंपनीमध्येही मागणी होत असलेली पेन्शन या मुद्द्यावर माहिती घेणार आहोत. सध्या खाजगी नोकऱ्यांमध्ये काम करणारे लोक कर्मचारी ही भविष्य निर्वाह निधी संस्थेच्या अंतर्गत येतात. मात्र त्यांनीही त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी सुरू केली आहे. खाजगी नोकरदारांना कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत किमान पेन्शन मिळते. चला तर मग पाहूयात ही संपूर्ण माहिती. खाजगी नोकरीत काम करणारे कर्मचारी पेन्शन वाढवण्याची मागणी का करत आहेत आणि त्यांना या पेन्शनचा किती फायदा होईल? Pension fund पेन्शन वाढवण्याच्या बाजूने संघटना. अलीकडेच Chennai Employees Provident Fund Pensioners Welfare असोसिएशनने केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांना पत्र पाठवून किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी केली आहे. संघटनेच्या म्हणण्यानुसार खाजगी नोकरी करणाऱ्यांना किमान नऊ हजार रुपये पेन्शन मिळायला हवी. देशातील सुमारे पंच्याहत्तर लाख कर्मचारी पेन्शन योजनेत समाविष्ट आहेत. संघटनेच्या म्हणण्यानुसार सध्या तेवीस लाख कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजना युनिफाईड पेन्शन स्कीमचा लाभ मिळणार आहे. मात्र आता सरकारने कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत खाजगी नोकरी करणाऱ्यांचाही विचार करायला हवा. कर्मचारी पेन्शन योजना पंतप्रधान मोदींसमोर मागणी ठेवणार. यू पी एस प्रमाणे खाजगी नोकऱ्यांमध्येही पेन्शन वाढवण्याची मागणी सुरू झाली आहे. हा पेन्शनचा मुद्दा पंतप्रधान मोदींसोबत चर्चेसाठी उचलावा अशी चेन्नई संघटनेची मागणी आहे. यापूर्वीही जुलै महिन्यात राष्ट्रीय आंदोलन समितीने कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव संदर्भात दिल्लीत निदर्शने केली होती आणि किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये करण्याबाबत बोलले होते. महाराष्ट्रातील ही संघटना सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख सेवानिवृत्त पेन्शनधारकांना जोडते आणि देशभरातील औद्योगिक क्षेत्रातील सात पॉईंट पाच कोटी कर्मचारीही यात सामील आहेत. किमान पेन्शनची सद्यस्थिती. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव अंतर्गत सरकारने दोन हजार चौदामध्ये किमान पेन्शन एक हजार रुपये निश्चित केले आहे. यामध्ये किमान पेन्शन दोन हजार रुपये करण्याची मागणी करणारा प्रस्ताव कामगार मंत्रालयाने अर्थ मंत्रालयाकडे पाठवला होता. मात्र अर्थ मंत्रालयाने या प्रस्तावाला मंजुरी दिलेली नाही. E P S pension formula.
सध्या कर्मचारी पेन्शन योजनेत मिळणारी पेन्शन ठरवण्याचे सूत्र आहे. या अंतर्गत कर्मचाऱ्यांचा मूळ पगार कामाच्या वेळेने गुणाकार आणि सत्तरने भागला पाहिजे. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन पन्नास हजार रुपये आहे आणि त्याने तीस वर्षे काम केले आहे. अशा प्रकारे त्यांच्या गुणाकाराचा परिणाम पंधरा लाख होईल आणि त्याला सत्तरने भागल्यास एकवीस हजार चारशे अठ्ठावीस रुपये पेन्शन मिळते. ई पी एस पेन्शनमध्ये योगदान. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या बारा टक्के देखील नियोक्त्याने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा केले आहेत. नियोक्त्याचा आठ पॉईंट तेहतीस टक्के हिस्सा कर्मचारी पेन्शन योजनेत जातो आणि उर्वरित तीन पॉईंट सदुसष्ट टक्के कर्मचाऱ्यांच्या पी एफ खात्यात जातो. बारा टक्के कपातीचा नियम पंधरा हजार रुपयांच्या किमान पगारापासून सुरू होतो. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.